आपण मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ते पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरलो आणि त्यामुळे राजकारणामध्ये नेहमी जो पहिली सुरुवात करतो, नियोजन जो चांगलं करतो त्याला निश्चित राजकारणामध्ये यश प्राप्त होत असतं. आणि त्यामुळे महायुतीचा मेळावा पहिल्यांदा आपण घेतला आणि महायुतीचा मेळावा झाल्या झाल्या आपण छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांच्या कामाला देखील सुरुवात केली. आणि मागच्या लोकसभा निवडणुकीची आपण पार्श्वभूमी जर का बघितली तर मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधी जे नेते मंडळी आहेत ते मताची बेरीज करायचे आणि ते म्हणायचे की आमचे तुमच्यापेक्षा 38,000 मतं जास्त आहेत आणि त्यामुळे या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी 40,000ची आघाडी आम्ही आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देऊ अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघामध्ये तयार करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न केला. आपण मागच्या 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं या मतदारसंघामध्ये केली. 2.5 वर्ष आपण सत्तेच्या विरोधात होतो, त्या 2.5 वर्षामध्ये देखील आपण कार्यकर्त्यांची जाण ठेवत कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं आणि निवडणूक आपण हरलो याचा नैराश्य मनामध्ये न बाळगता आपण आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका ही सातत्याने घेतली. ज्या वेळेला राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं त्यावेळेला महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास कामं या मतदारसंघामध्ये करण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि मागच्या 2-2.5 वर्षामध्ये 433 कोटी रुपयाचा निधी या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आपले नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आपले नेते खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या प्रयत्नातून आपण या मतदारसंघामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी आणला. अनेक गावांमध्ये करोडो रुपयाचा निधी देखील आपण देण्यामध्ये यशस्वी झालो. आणि एवढं सगळं केल्यानंतर आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण आढावा ज्या वेळेला घेत होतो त्यावेळेला अनेक ठिकाणचे लोक बऱ्या वाईट गोष्टी आपल्या कानापर्यंत आणायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते. आपल्या ज्या गावांमध्ये अडचणी आहेत त्या अडचणी सांगायचा प्रयत्न करायचे. ज्या गावामध्ये आपण विकास कामं करून देखील निवडणुकीला काही कारणाने अडचण होती ती अडचण सांगायचा प्रयत्न करत होते. आणि माझ्या मनामध्ये प्रश्न पडला की आपण मागचे 4.5 वर्ष दिवस रात्र झटलो, दिवस रात्र आपण लोकांसाठी काम केलं, 2.5 वर्ष आपण सत्तेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर काम केलं, आपण संस्थांच्या माध्यमातून काम केलं, आपण सहकाराच्या माध्यमातून काम केलं आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर का आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या नेत्याला आपल्याला एक मत जास्तीचं देता येत नसेल तर नैतिकदृष्ट्या हे काही चांगलं नाही. आणि त्यामुळं आपण गेल्या 2-2.5 महिन्यापासून एक चंग मनामध्ये बांधला की या मतदारसंघामधनं आघाडी आपण छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांना द्यायची. आणि मी तुम्हाला मनापासून एक गोष्ट सांगू इच्छितो की मी म्हणून काही गोष्ट होणार नाही, पक्षाच्या नेत्यांनी म्हणून काही गोष्टी होणार नाही, वातावरणामुळे काही गोष्टी होणार नाही. गोष्ट जर का घडायची असेल तर कार्यकर्त्यांनी मनामध्ये घेतलं तरच ती गोष्ट घडू शकते. आणि आज कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या कार्यकर्त्यांनी मनावर घेतलं म्हणूनच खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना आघाडी आपण देऊ शकतो. आज शेवटी लोकशाहीमध्ये मोठ्यातल्या मोठ्या कार्यकर्त्याला एकच मताचा अधिकार आहे आणि लहान मधल्या लहान कार्यकर्त्याला देखील एकच मताचा अधिकार. आणि खऱ्या अर्थानं महाराज साहेब, आपल्याला मी सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये जेवढे पुढारी जन्माला आले तेवढे सगळे पुढारी आमच्या विरोधात. म्हणजे एखादा पुढारी आमच्या विरोधात गेला नाही त्याला आळशी म्हणावं लागेल, इतके पुढारी सगळे विरोधात गेले. आणि आकडेवारी तर इतकी भारी करून सांगायचे की याचे इतके, त्याचे इतके, त्याचे इतके आणि याचे सुद्धा काहीतरी, आणि त्यामुळे 40,000 मायनस जाणार, 50,000 मायनस जाणार. आता मला सांगा की खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांची माझी मैत्री ही अनेक वर्षापासून आहे. खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना मोठा भाऊ म्हणून अनेक वर्षामधनं मी या समाजामध्ये काम करतोय आणि महाराजांवर प्रेम करत असताना नेहमी मोठ्या भावापेक्षा जास्तीचं प्रेम करायचं काम मी अनेक वर्षापासून केलेलं आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये काही करून महाराज साहेबांना आपण मतदान जास्त करायचं हा खऱ्या अर्थाने उद्दिष्ट या मतदारसंघामधल्या कार्यकर्त्यांनी आणि मी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून मी माझ्या मनामध्ये बाळगलं होतं. आणि सातत्यानं लोक यायचे, मला एकच म्हणायचे, तुमच्याकडे थोडं मायनस दिसतंय. ठीक आहे म्हटलं साहेब, आम्ही सुधारणा करतो. पण विरोधातल्या लोकांनी म्हणू दे, आमच्याच बाजूचे म्हणायचे, आमच्या बाजूचे येऊनच म्हणायचे एक 25 जरा इतका राग यायचा की याला खोलीत कोंडावं आणि याला दाखवावं काय असतं. तुम्ही सांगताय, अरे तुम्ही आमच्या बाजूचे आहे का त्यांच्या बाजूचे आहे? तुम्ही म्हणताय मतदारसंघ मायनस जाणार. मला कधी कधी इतका राग यायचा की तुम्ही निगेटिव्ह तरी बोलू नका, अरे जाऊ दे मायनस जाणार असला तर डोकं तरी खराब करू नको, कमीत कमी काम करूया आपण. सगळ्यांनी उठायचं, एकच सांगायचं, 20च्या घरात खरं तर दादा, मला असं वाटतं की आपला घराच्या जवळचा घाट आहे तो आत्ता असता तर एकेकाला आत टाकायला पाहिजे. तुम्ही निगेटिव्ह मानसिकतेमध्ये गेला होता, पॉझिटिव्ह बोलता येईना. काही काही ठिकाणी सर्वेच्या टीम आल्या महाराज साहेब, सर्वे घेतला आणि सर्वे घेतल्यानंतर कुठं एखाद्या पानच्या दुकानावर गेले, कुठं रेस्टॉरंटमध्ये गेले, तिथं आमचे कार्यकर्त्यांनी काय सांगितलं की आम्ही उदयन महाराजांना मत देणार आहे, कारण बाबांचा प्रचंड दबाव आहे आमच्यावर, आम्ही महाराजांना मत देणार आहे, पण तुतारी प्लस आहे, हे असं आमच्या लोकांनी सांगितलं. आणि रात्र रात्रभर मला त्यामुळे झोप लागत नव्हती की असं कसं घडू शकतं. अनेक लोकांनी मला येऊन सांगितलं की आम्ही विधानसभेला तुमच्या वेळेला राहू, पण आता काही तुम्ही आमच्यावर दबाव करू नका, माझ्या वेळेला नाही राहिलं तर चालेल, पण आत्ता राहा, असं अनेकांनी सांगितलं. असं होत नाही राजकारणामध्ये आणि जीवनामध्ये, सगळं स्वतःसाठी मागून चालत नाही. मी असेल तेव्हा सगळं आहे आणि मी नसलो की काही नाही असं चालत नाही. करावं लागतं. प्रेम करायचं असेल तर मनापासून करावं लागतं, निष्ठा ठेवायची असेल तर ती मनापासून ठेवावी लागते. मी माझं मत दुसरीकडे देणार, मी माझं मत दुसरीकडे देणार, पण महाराजांनी निवडून आलं पाहिजे असं म्हणायचं काय शोभतं आपल्याला? कुठल्या गोष्टीला आम्ही कमी पडलो? कधी रात्री 12 वाजता 1 वाजता तुम्ही फोन केला तर आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असतो. कधी हॉस्पिटलमध्ये पेशंट असला तर आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध असतो. कुठलंही तुम्ही काम सांगितलं तर त्या कामासाठी आम्ही उपलब्ध असतोय. आणि यामध्ये राजकीय स्वार्थ न ठेवता काम करण्याची संस्कृती ही स्वर्गीय यशवंतराव मोहिते साहेबांनी आम्हाला दिलेली आहे, स्वर्गीय जयवंतराव भोसले साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. आप्पांनी भाऊंनी आम्हाला शिकवलेलं आहे की राजकीय स्वार्थासाठी, मतासाठी आपल्याला राजकारण करायचं नाही, आपण जनतेचं भलं करण्यासाठी राजकारण करायचंय. आणि खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा कोण चालवत असेल, भाऊ आप्पांचा विचाराचा वारसा कोण जर का चालवत असतील तर छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांसारखी लोक त्यांचा वारसा चालवत. ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडे लोक जायची, विकास निधी मागण्यासाठी लोक जायची, विकास कामं मागण्यासाठी लोक जायची, त्यावेळेला महाराजांनी कधी विचारलं नाही की त्यांनी मला मागच्या निवडणुकीमध्ये मतदान केलं होतं की नाही. त्यांनी कधी विचारलं नाही हा कुठल्या पार्टीचा कार्यकर्ता आहे. निवडणुकीमध्ये अनेक लोकांनी मला प्रश्न केला की महाराजांनी विकास निधी विरोधी बाजूच्या लोकांना दिला, त्यावेळेस मी त्यांची समजूत काढली, महाराज काम करताना पार्टी बघत नाही, आता आपल्याला पार्टी बघायची आहे आणि महाराज साहेबांच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभं राहायचं. राज्यामध्ये वेगळ्या प्रकारची परिस्थिती होती आणि या वेगळ्या प्रकारच्या परिस्थितीमध्ये आपल्यावर एक वेगळ्या प्रकारचा दबाव होता. अनेक लोक म्हणायचे की इतर विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी मिळणार आहे, तुमच्याकडे कमी आघाडी जर का विरोधी उमेदवाराला तुम्ही दिली, कमी मायनस तुम्ही केला तरी सुद्धा आपलं जमतंय. म्हणजे आपल्या मतदारसंघाकडनं अपेक्षाच अशी होती की 10-15 हजार मायनस जरी गेला तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा जास्त मायनस तुम्ही हा मतदारसंघ होऊ देऊ नका. आणि मनामध्ये मला माहित होतं की एक ना एक दिवस या विधानसभा मतदारसंघामधली जनता ही कमळाच्या पाठीशी उभं राहणार. एक ना एक दिवस या विधानसभा मतदारसंघामधली जनता ही छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांना आघाडीची मतं देणार. आणि अनेक वर्षाचे आपले परिश्रम होते आणि न थकता आपण परिश्रम केले. निवडणुकीमध्ये अपयश आलं म्हणून आपण कधी थांबलो नाही. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं छत्रपती श्रीमंत उदयन महाराज निवडून आल्यानंतर सगळ्यात जास्त या देशामध्ये कोणाला आनंद झाला असेल तर Atulbhosale नावाच्या कार्यकर्त्याला आनंद झाला, लोकांचा मला आनंद झाला. आणि मला खऱ्या अर्थानं स्वतः निवडणूक जिंकल्यापेक्षा जास्त आनंद महाराज साहेब निवडणूक जिंकल्यानंतर झाला की आपण करून दाखवलो. मी मायबाप जनतेचे मनापासून आभार मानतो की तुम्ही जे तळमळीनं काम केलं, ज्या जिद्दीनं काम केलं, ज्या ठिकाणी आपला सरपंच नव्हता त्या गावामध्ये आपण आघाडी घेतली, ज्या गावामध्ये पोलिंग बूथवर आपले कार्यकर्ते एकेकाळी मिळायचे नाही त्या बूथवर आपण आघाडी घेतली, ज्या ठिकाणी आपल्याकडे लहान लहान कार्यकर्ते होते ज्यांनी निवडणूक लढवली नाही असे कार्यकर्ते आपण बूथवर बसवले, ते देखील बूथ आपण प्लस गेलो. कारण जनतेला बदल करण्याची मानसिकता निर्माण करण्याच्या बाबतीमधलं काम गेल्या अनेक वर्षाच्या आपल्या कष्टामधनं आपण केलं. आणि त्यामुळेच या निवडणुकीच्या निमित्तानं जनतेने एक दाखवून दिलं की चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहण्याची आमची भूमिका आहे. आता मोठ्या प्रमाणावर आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास भरलाय. आता आमच्या कार्यकर्त्यांना कोणी काय विचारलं की ढिल्यात कोण बोलतच नाही. आता हजारात आमची भाषा गेलेली आहे. पहिले उलटे बोलायचे, आता उलटे बोलतात. माझ्या ऑफिसच्या बाहेर मी एक आपण गुप्तहेर ठेवतो तसा एक माणूस ठेवला होता ऑफिसच्या बाहेर. ही वस्तुस्थिती आहे की ऑफिसच्या बाहेर ठेवला होता आणि रोज संध्याकाळी तो मला रिपोर्टिंग करायचा की आज भेटून आलेले कार्यकर्ते बाहेर काय बोलतात. आणि इतकं डोकं गरम माझं व्हायचं की आज काम सांगून गेला, आज चांगलं बोलला आणि बाहेर हा उलट बोलून गेला. पण अशा सगळ्या कार्यकर्त्यांना मी करेक्ट केलं आणि करेक्ट करायला रात्रीचा वेळ वापरला. रात्री घेऊन बसलो त्यांना. आणि खऱ्या अर्थाने महाराज साहेब रात्रीची कामं जोरात होतात, रात्रीचं फास्ट होतात काम, त्यामुळे रात्री 2-3 वाजता शिवाय मी सुद्धा झोपलो नाही आणि कार्यकर्त्यांना सुद्धा झोपू दिलं नाही. आणि खऱ्या अर्थानं या विजयाचं सगळं श्रेय कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या मताच्या टक्केवारीचं, दिलेल्या मताधिक्याचं सगळं श्रेय हे सगळ्या कार्यकर्त्यांना मी अर्पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आज आपल्याला असं झालंय की केंद्रात आपली सत्ता आली, सलग तिसऱ्यांदा आपली सत्ता आली, पण आपल्याला आनंद कमी झाला. आपण एखाद्या विद्यार्थ्याला आपण अपेक्षा विद्यार्थ्याकडनं करतो की ह्याला 95% मार्क मिळाले पाहिजे.
पास व्हायला 35% लागतात, डिस्टिंक्शनला 75% लागतात, पण आपलं मत असतं की हा आमचा गोट्या, याला 95% मिळाले, असं आपलं मत असतं. आता 95 चे जर का 80 आले तर जो आनंद आपल्याला व्हायला पाहिजे तो आनंद आपल्याला होईना झाला. त्यामुळे आपण 400ची घोषणा दिली, आपल्या 240 आल्या, त्यामुळे आपल्यामध्ये एक प्रकारचं थोडंसं नैराश्य आलेलं की एवढ्या कमी जागा कशा आल्या. अहो, देशामध्ये तीन तीनदा आपण सत्ता आणतोय. ग्रामपंचायतीत दोनदा निवडून यायचं म्हटल्यावर किती अवघड असतं तुम्हाला माहित. देशामध्ये तीन तीनदा आपण सत्ता आणतोय, एवढ्या सगळ्या राज्यांमध्ये आपण सत्ता आणतोय. परत एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेतात, याचा आनंद आपल्याला कमी होतो आणि विरोधी बाजूचे लोक मात्र 100 त्यांना ओलांडता येईना आणि ते असा आविर्भावात आहेत की बस आता सगळं आमचं झालं. आज राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार येण्यासारखी स्थिती निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये निर्माण होईल, पण कार्यकर्ता आपल्या जोमानं ताकदीनं बाहेर पडेल त्यावेळेला महायुतीची सत्ता येण्याची स्थिती देखील आपल्याला बघायला मिळेल. छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपण कराडच्या स्टेडियमसाठी 100 कोटी रुपयाचा निधी हा मागितला होता आणि बाबा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देवेंद्रजींनी शब्द दिला होता की कराडच्या स्टेडियमला परत चांगल्या ऊर्जावस्थेमध्ये आणण्यासाठी, नव्यानं स्टेडियम उभं करण्यासाठी आम्ही तुम्हाला तो निधी उपलब्ध करून देऊ. आणि आदरणीय श्रीमंत उदयन महाराज निवडून आल्या आल्या आम्ही दोघांनी मिळून परत एकदा त्या निधीची मागणी केलेली आहे आणि मला खात्री वाटते की राज्य सरकार नक्की येणाऱ्या काळामध्ये तो निधी दिल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये स्टेडियमसाठी मोठ्या प्रमाणावर पैसे हे आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून मिळतील, त्याच्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. महाराज साहेब, आता या मतदारसंघातली अशी परिस्थिती आहे की एखाद्या कार्यकर्त्याला विचारलं की आता रस्ता कुठं करायचा आहे तर माझ्या घरात डांबर टाक असं तो कार्यकर्ता म्हणेल. इतके रस्ते आपण या मतदारसंघामध्ये केले. 25-15चा आपल्या इतका निधी कुठल्याही विधानसभा मतदारसंघामध्ये गेलेला नाही. 95-5चा निधी कुठल्याही मतदारसंघामध्ये आपल्या एवढा गेलेला नाही. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी आपल्या घराच्या समोरचे रस्ते, गल्लीतले रस्ते, इतर कोणाच्या समोरचे रस्ते करायचे ते रस्ते केलेले आहेत. प्रमुख रस्ते सगळे आपले PWDच्या माध्यमातून झालेले आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांना आपण आणून 133 कोटी रुपयाच्या रस्त्यांचं एकाच वेळेला भूमिपूजन केलं. हॅमचा रस्ता 200 कोटीपेक्षा जास्त निधी त्या हॅमच्या रस्त्यासाठी बिल्ड ऑपरेट अँड ट्रान्सफर या योजनेच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं विकास काम, एक विकास पर्व या परिसरामध्ये उभं राहिलेलं आहे.